इयत्ता सातवी सामान्य विज्ञान पाठ 12वा मानवी स्नायू व पचनसंस्था स्वाध्याय. चला या पाठाचा आपण स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. अ, पचनाची क्रिया टिंबटिंबपासून सुरू होते, जठर किंवा मुख. उत्तर आहे मुख. आ, पापण्यामध्ये टिंबटिंब प्रकारचे स्नायू असतात, ऐच्छिक, अनैच्छिक. याचं उत्तर आहे ऐच्छिक. ई, स्नायू संस्थेचे टिंबटिंब हे कार्य नाही, रक्तपेशी बनवणे, हालचाल करणे. याचं उत्तर आहे रक्तपेशी बनवणे. ई, हृदयाचे स्नायू हे टिंबटिंब असतात, सामान्य स्नायू, हृद स्नायू. याचं बरोबर उत्तर आहे हृद स्नायू. उ, बारीक झालेले अन्न पुढे ढकलणे हे टिंबटिंबचे कार्य आहे, जठर, ग्रासनलिका. उत्तर आहे ग्रासनलिका. प्रश्न दुसरा, सांगा माझी जोडी कोणाशी. अ गट आणि ब गट दिलेले आहेत. अ गटाची जोडी आपल्याला ब गटाशी लावायची आहे. अ गट हृदस्नायू, आम्ही कधीच थकत नाही. 2, स्नायूमुळेच होतात. काय होतात बरं स्नायूमुळे? जबड्याच्या चघळण्याच्या हालचाली. 3, पेप्सिन, जाठर रसातील विकर, पेटके येणे. चौथा आहे पेटके येणे. स्नायूचे अनियंत्रित व वेदनामय आकुंचन. अस्थि स्नायू, पाचवा आहे अस्थि स्नायू. त्याची जोडी आपणाला नेहमीच जोडीने कार्य करतात या पर्यायाशी लावता येईल. प्रश्न तिसरा आहे, खोटे कोण बोलतोय? अवयव आणि विधान आहे. पहिला अवयव आहे जीभ. माझ्यातील रुचिकलिका फक्त गोड चव ओळखतात. उत्तर, जीभ सर्व चवी ओळखू शकते म्हणून जीभ खोटे बोलत आहे. 2, यकृत. मी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. उत्तर, यकृत खरे बोलते आहे. त्यानंतर तिसरा आहे मोठे आतडे. माझी लांबी 7.5 मीटर आहे. उत्तर, मोठे आतडे खोटे बोलते, त्याची लांबी 1.5 मीटर आहे. 4, अपेंडिक्स. पचनाची क्रिया माझ्याशिवाय होऊच शकत नाही. उत्तर, अपेंडिक्स खोटे बोलतो कारण ते मानवी शरीरात कसलेच कार्य करीत नाही.
5. फुफ्फुस. उत्सर्जनाच्या क्रियेत माझा महत्त्वाचा सहभाग असतो. उत्तर, फुफ्फुस थोडेसे खोटे बोलतो. त्याचाही उत्सर्जनाच्या क्रियेत सहभाग असतो, परंतु वृक्का इतका नाही, म्हणजेच किडनी इतका नाही. प्रश्न चौथा, कारणे लिहा. अ. जठरात आलेले अन्न आम्लधर्मी होते. उत्तर, जठराच्या भित्तिकेत जाठर ग्रंथी असतात. त्या सौम्य हायड्रोक्लोरिक आम्ल तयार करतात. त्यामुळे जठरात आलेले अन्न आम्लधर्मी होते. आ. हृदयाच्या स्नायूंना अनैच्छिक स्नायू म्हणतात. उत्तर, हृदयाचे स्नायू आपल्या इच्छेवरून काम करीत नाहीत. ते मृदू प्रकारचे असून त्यांचे कार्य अविरतपणे चालू असते. म्हणून हृदयाच्या स्नायूंना अनैच्छिक स्नायू म्हणतात. ई. मादक पदार्थाचे सेवन करू नये. उत्तर, कॅन्सरसारख्या अत्यंत भयानक रोगाला ते आमंत्रण असते. शरीरातील विविध इंद्रिय संस्थांचे काम मादक पदार्थामुळे बिघडू शकते, म्हणून मादक पदार्थाचे सेवन करू नये. ई. तुमच्या शरीरातील स्नायू मजबूत व कार्यप्रवण हवेत. उत्तर, आपल्या शरीरातील स्नायू मजबूत आणि कार्यप्रवण नसले तर आपल्या शरीरात वेदना आणि व्याधी सुरू होतात. म्हणून शरीरातील स्नायू मजबूत आणि कार्यप्रवण हवेत. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. स्नायू मुख्यतः किती प्रकारचे असतात व कोणकोणते? उत्तर, स्नायू मुख्यतः 3 प्रकारचे असतात. 1. अस्थिस्नायू किंवा ऐच्छिक स्नायू, 2. हृदयाचे स्नायू आणि 3. मृदू स्नायू किंवा अनैच्छिक स्नायू. आ. आम्लपित्त का होते? त्याचा शरीरावर काय परिणाम होतो? उत्तर, पित्त H. Pylori जीवाणूच्या संक्रमणाने होते. तसेच तणाव, तिखट व मसालेदार पदार्थाच्या सेवनामुळे आम्लपित्त होते. परिणाम, आम्लपित्त वाढले की डोके दुखते, उलट्या होतात, अंगावर पुरळ उठते, छातीत जळजळ होते.
ई. दातांचे प्रमुख प्रकार कोणते? त्यांचे कार्य काय आहे? उत्तर, दातांचे प्रमुख चार प्रकार आहेत. पटाशीचे दात, सुळे, उपदाढा आणि दाढा होय. कार्य, यापैकी पटाशीच्या दातांनी तुकडा मोडता येतो किंवा एखादी वस्तू सोलता येते. भक्ष्यांची शिकार करायला सुळ्यांचा उपयोग होतो. उपदाढा आणि दाढा यांचा वापर चर्वण करायला होतो. प्रश्न सहावा, पचनसंस्थेची आकृती काढून आकृतीतील भागांना योग्य नावे द्या व अन्नपचनाची प्रक्रिया तुमच्या शब्दात लिहा. आपणाला पुस्तकामध्ये या प्रकारची आकृती अन्न पचनाची आकृती दिलेली आहे आणि त्याच्या बाजूला अन्न पचनाची प्रक्रिया दिलेली आहे, पण आपणाला ही प्रक्रिया आपल्या शब्दात लिहायची आहे. उत्तर, अन्नपचनाची प्रक्रिया. तोंड किंवा मुख. तोंडातील अन्न दातांनी चावले जाते, त्याचे बारीक बारीक तुकडे होतात. बारीक केलेल्या अन्नाचे विकराच्या साहाय्याने साध्या पदार्थामध्ये रूपांतर केले जाते. 2. ग्रसनी किंवा घसा. अन्ननलिकेचे व श्वासनलिकेचे तोंड घशात म्हणजे ग्रसनीमध्ये उघडते. 3. यकृत. यकृत ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. ग्लुकोजचा साठा करणे हे यकृताचे मुख्य कार्य होय. यकृताने स्रवलेला पित्तरस साठवला जातो. 4. लहान आतडे. लहान आतड्यामुळे अन्नाचे पचन व शोषण होते. लहान आतड्यात अन्नामध्ये 3 पाचक रस मिसळतात. अन्नपचनातून मिळालेले पोषक पदार्थ रक्तात शोषणाचे काम लहान आतड्यामध्ये होते. 5. मोठे आतडे. मोठे आतडे फक्त पाण्याचे शोषण करते. लहान आतड्यात अन्नाचे पचन झाल्यानंतर न पचलेले अन्न आणि पचलेल्या अन्नातील उर्वरित घनभाग मोठ्या आतड्यात येतो. पचनक्रियेनंतर उरलेले पदार्थ गुदद्वारामार्फत शरीराबाहेर टाकले जातात. 6. लाळ ग्रंथी. कानशिलाजवळ आणि घशाजवळ जिभेखाली असलेल्या वेगवेगळ्या ग्रंथीमध्ये लाळ तयार होते. तेथून ती नलिकेतून तोंडात येते. अन्न चावण्याची क्रिया सुरू असतानाच त्यात लाळ मिसळली जाते.
7. ग्रासिका ही नळी घशापासून जठरापर्यंत असून अन्न पुढे ढकलण्याचे कार्य करते. 8. स्वादुपिंड. स्वादुपिंडातून स्वादुरस स्रवतो. त्यात अनेक विकरे असतात. 9. जठर. अन्ननलिकेच्या मोठ्या पिशवीसारख्या भागाला जठर म्हणतात. जठरातील जाठर ग्रंथीमधून जाठर रस स्रवतो. जठरात आलेले हे अन्न घुसळले जाते. जाठर रसाचे 3 घटक मिळून अन्न आम्लधर्मी होते. जठरात मुख्यतः प्रथिनांचे विघटन होते.